जळगावच्या सराफ बाजारामध्ये आज दिवाळीच्या पहिल्याच दिवशी सोन्याच्या दराने मोठी झेप घेतली आहे, तर दुसरीकडे सलग दुसऱ्या दिवशी चांदीमध्ये घसरण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. चांदीमध्ये आज तब्बल 3000 रुपयांची घसरण झाली आहे, तर सोन्यामध्ये 3500 रुपयांपेक्षा जास्त वाढ झालेली आहे. आज दिवाळीचा पहिलाच दिवस आहे आणि नेमकं या घसरणीमागची असेल किंवा सोन्याच्या दराच्या वाढीमागची काय कारणं आहेत, आपण सराफ व्यावसायिक यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगणार दादा, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि आज मार्केट उघडताबरोबरच सोन्याने मोठी झेप घेतली, तर चांदीच्या दरामध्ये आज सलग दुसऱ्या दिवशी घसरण झाली आहे, नेमकी काय कारणं आहेत?
आज सोन्याचे भाव परत 3500 रुपयाने सोन्याचे भाव वाढलेले आहे आणि चांदीचे भाव 3000 रुपयाने कमी झालेले आहे. सोनं वाढायचं मागचं कारण जे US चायनाचा जे ट्रेड वॉर 2.2 आहे ते एस्केलेट झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढलेली आहे. इन्व्हेस्टर्सची जी चॉईस आहे इन्व्हेस्टमेंटमध्ये ही आता सोन्याला फर्स्ट प्रेफरन्स भेटतो आहे. म्हणजे इक्विटी मार्केट्स, डेरिव्हेटिव्ह मार्केट हे सर्व सोडून HNI investors झाले, सेंट्रल बँक झाले, ETFमध्ये गोल्ड बाईंग होते. कुठेतरी सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सातत्याने वाढते, त्याच्यामुळे सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढत आहे. आणि चांदीचं म्हटलं म्हणजे चांदीचे भाव जवळजवळ स्पॉट सिल्वर 1,55,000 रुपये होते तेव्हा प्रीमियममध्ये चांदी विकली जायची, फिजिकलमध्ये 1,90,000 चांदीचा भाव सुरू होता. हा जो गॅप होता 45,000चा, हळूहळू गॅप कमी होतो आहे आणि तो गॅप आता स्पॉट सिल्वर वाढलेलं जरी असलं, ॲक्च्युली चांदीचे भाव आता 1.55चे 1.63 झाले, पण जो प्रीमियम जो सुरू होता 1.90वरून तो प्रीमियम आता 1.76 फिजिकल चांदी आता आलेली आहे.
दादा, एकीकडे आपण जर बघितलं तर सराफ बाजारामध्ये आपल्या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा परिणाम होतो आहे, मात्र दुसरीकडे सोन्या तज्ज्ञांचा अंदाजानुसार जे आहेत गुंतवणूक सोन्यामध्ये वाढलेली आहे, सोन्याची आणि चांदीची खरेदी मोठ्या प्रमाणावर होते आहे, तर कुठेतरी आपल्या बाजारामध्ये जो आहे तुटवडा जाणवतो आहे का? कारण 2 दिवसापूर्वी चांदीचा तुटवडा होता, सोन्याची काय परिस्थिती आहे आज सध्या मार्केटमध्ये?
आता सोन्या चांदीचा आपण बघितलं तर जे रिटर्न्स आहे 80,000चे भाव 1,35,000 झाले, 55,000 रुपयाने सोनं वाढले. ऑफकोर्स हे सोनं चांदी आता अट्रॅक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट बनलेलं आहे. भले म्हणजे जे बाकी इन्व्हेस्टमेंट्स आहे त्याच्यापेक्षा सोन्यामध्ये अट्रॅक्शन एवढं आलेलं आहे, कारण की 80,000चा 1 लाख झाला शॉर्ट टर्ममध्ये, 1 लाखाचा 1,10,000, 1,15,000, म्हणजे काही महिन्यातच हे झालं. म्हणून एक अट्रॅक्शन सोन्याला एक वेगळं भेटल्यामुळे चांदीचा तर वर्ल्ड वाईड शॉर्टेज होतंच, पण सोन्यामध्ये पण इन्व्हेस्टमेंट आता सातत्याने वाढते, तर कुठेतरी भविष्यात असं व्हायची शक्यता तर नाही आहे, पण 1% अशी शक्यता आहे की सोन्याचाही तुटवडा यायची शक्यता आहे, 1% तरी आहे ती.
आता सध्या काय परिस्थिती आहे सोन्यामध्ये, मग तुटवडा जाणवतोय का कुठे?
नाही, अजून तर नाही. इन्व्हेस्टमेंट खूप वाढली, ऑफकोर्स ॲडव्हान्स बुकिंग लोकांनी केलेले, दिवसांदिवस सोन्याचे भाव वाढत आहे.
कुठेतरी सोन्याचे भाव अजून वाढायची शक्यता आहे.
चांदी
चांदीचे भाव पण वाढायची शक्यता आहे.
कितीपर्यंत जाईल दोघं दागिने?
आपण या 2026च्या एंडपर्यंत सोन्याचे भाव 1.5 लाख जायची शक्यता आहे आणि चांदीचे भाव परत 2 लाख जायची शक्यता आहे.
तर अशा पद्धतीने जे आहे आता आंतरराष्ट्रीय घडामोडींचा परिणाम हा जळगावच्या सराफ बाजारावर देखील होतो आहे आणि सोन्या आणि चांदीमध्ये सातत्याने वाढत असलेली गुंतवणूक यामुळे कुठेतरी जळगावच्या सराफ बाजारावर देखील त्याचा मोठा परिणाम झालेला आहे. आणि गेल्या 2 दिवसांपूर्वी चांदीचा तुटवडा होता, कुठेतरी ग्राहकांची बुकिंग बंद करण्यात आली होती. आज आता दर घसरल्यामुळे ग्राहकांचे बुकिंग सुरू झालेले आहे. मात्र सराफ बाजारामध्ये आता सद्यस्थितीमध्ये सोन्याचा देखील तुटवडा जाणवायला सुरुवात झाल्याचे मोठं चित्र किंवा विदारक परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते आहे. आगामी काळामध्ये दिवाळी आहे आणि दिवाळीमध्ये जर असेच सातत्याने भाव वाढत राहिले तर नक्कीच सोन्याचा तुटवडा हा सराफ बाजारामध्ये जाणवणार असल्याचा आपल्याशी बोलताना सराफ व्यावसायिकांनी सांगितलं आहे. Kishor Patil, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.